नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं माझ्या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर अक्षय तृतीयेचा व्लॉग तुमच्यासोबत शेअर करते आहे. तर अक्षय तृतीयेच्या दिवशी सकाळी उठून जसं उंबऱ्याला हळदीचं लेपन आणि हे स्वस्तिक मी काढून घेतलं होतं. आधी सगळा तो कुंकवाने काढलं आणि नंतर हळदीने काढलं या पद्धतीने. त्याच्यानंतर आपल्याला आपली जी जो किचन ओटा आहे त्याची पूजा करायची होती. म्हणजे जो गॅस जिथे अन्नपूर्णा मातेचा वास असतो आणि ज्याच्यात आपण अन्नधान्य शिजवतो त्याचीही पूजा करायची असते. तर ह्या पद्धतीने मी त्याची पण पूजा करून घेतली आणि मग नंतर कामाला लागली. त्याच्यानंतर तुळशीची पण पूजा केली. सेवा बरीच बाकी होती, म्हटलं ती दुपारी करूया, कारण स्वयंपाक करणंही तेवढं महत्त्वाचं होतं. मग किचन ओटा आधी स्वच्छच होता, पण तरी पण त्याच्यावर एक फडकं वगैरे मारलं आणि मग नंतर स्वयंपाकाला लागली. आणि अर्थात अक्षय तृतीयेच्या दिवशी सगळ्यांच्या घरात पुरणाचा स्वयंपाक असावा, आमच्याकडे पण तोच होता. तर त्याला सुरुवात मी केली. आणि कसं असतं ना, सकाळी सकाळी ह्या सगळ्या सेवा किंवा उपाय त्या करून झाल्या की मग जास्त लोड पण नाही येत आणि कामाला पण सुरुवात होते. आणि असं पाहायला गेलं तर आता सगळीकडे उष्णता तेवढीच आहे. आता हे सकाळी जवळजवळ साडेआठ पावणे नऊचा होतं, तरीसुद्धा किती ऊन होतं बघा. म्हणूनच म्हटलं की सगळीकडे असंच वातावरण आहे, असंच तापमान आहे. स्वतःची काळजी घेणं हाच एकमेव उत्तम असा पर्याय आहे. तर हे सगळं झाल्यानंतर मी स्वयंपाकाला लागली आणि अर्थात जसं मी तुम्हाला बोलली की आपल्याला म्हणजे सगळ्यांच्याच घरात पुरणाचा स्वयंपाक असेल, आमचं पण ह्या दिवशी सासऱ्यांच्या स्मरणार्थ दानधर्म किंवा जो काही तर्पणविधी आहे तो आम्ही करत असतो. तर इथे माझा स्वयंपाकाची थोडीशी झलक तुम्हाला मी दाखवली. त्याच्यानंतर ज्याला आपण आघारी म्हणतो तर तेच इथे आरोहीचे पप्पा करत होते. आणि इथे माझी देवपूजा वगैरे पण करून झाली होती. त्यांना म्हटलं तुम्ही, आणि तेच नैवेद्य वगैरे त्यांनीच दाखवला, पण मी सगळं मांडणी वगैरे मी करून घेतली. नंतर त्यांनी नैवेद्य वगैरे दाखवला आणि नंतरचा जो विधी असतो तर ते त्यांनीच तो केला. आणि हे सगळं करत असताना त्यांना ह्या गोष्टी करायला म्हणतो ना की नाही चांगलं वाटत त्यांना, कारण अर्थात फार लवकर म्हणजे जवळजवळ ते सोळा सतरा वर्षाचे असताना आमचे सासरे वारले आहे. तर त्यांना ह्या गोष्टी फार म्हणजे वाईट वाटतं किंवा सासऱ्यांच्या फोटोला हार वगैरे घालायला अजूनही ते घालत नाही. हे सगळं मीच करते, पण बाकीचं जे काही त्यांना करायचं असतं ते करतात. आणि त्याच्यानंतर छान असं जेवण केलं, घरातलं सगळं आवरलं होतं.
आणि मेन म्हणजे खरेदी काय आहे ते तुम्हाला दाखवायची होती. माझं सगळं आवरून झालं आहे. आता वाजले चार आणि पूर्ण वारा सुटला आहे. तुमच्याकडे पाऊस झाला का मला सांगा. गावाकडे पाऊस झाला, आमच्या ताई सांगत होत्या मला. तर असं सगळं आवरलं आणि आज बघा ना, अक्षय तृतीयेच्या दिवशी मला माझा ड्रेस आला, जो मी खरेदी केला होता, जो आज आला. अर्थात मधुश्री क्रिएशनमधून हा ड्रेस खरेदी केला आहे. मी तुम्हाला तो दाखवेल. खूप सुंदर ड्रेस येतो. एका छानशा कार्यक्रमाला मी घालणार आहे, तेव्हा नक्कीच मी तुमच्यासोबत शेअर करेन. प्रचंड गरम होतं आहे आणि खरं सांगू का मैत्रिणींनो, बघा ऊन पण पडलं. मला वाटलं की पाऊस पडेल, काय पडत नाही पाऊस. तर एक मिनिट, हां, जसं मी तुम्हाला म्हणत होते की आता खरंच खूप थकवा आला आहे आणि आता खरंच माहेरी जायचं आहे. हे वर्ष सगळे सणवार, आता स्वामी पुण्यतिथी न नंतर अक्षयतृतीया होती, म्हटलं अक्षयतृतीया करूनच आपल्याला जायचं आहे. आणि आता अक्षयतृतीया झाली, खूप हवा सुटली. आता बघू काय होतं कसं होतं, त्या पद्धतीने जाऊया. मिस्टर काय म्हणता त्यांच्याशिवाय, त्यांच्या परमिशनशिवाय आपणही जाऊ शकत नाही. ते काय म्हणतात त्याच्यावर आहे. आणि स्वामीचा वाढदिवस पण आला आहे. तर आता बड्डेबद्दल तर मी तुम्हाला ते बड्डेच्याच दिवशी सांगेल काय आहे कसं आहे ते. आता हा ड्रेस खूप सुंदर, हा ड्रेस आहे आणि हा त्याचा दुपट्टा आहे, असं कॉन्ट्रास्ट येतो. तर तो ड्रेस आला आहे आणि आज ना खूप महत्त्वाची वस्तू खरेदी करायची आहे मला अक्षय तृतीयेच्या दिवशी. आणि मिस्टर ऑफिसला गेले आहे, ते बोलले मी संध्याकाळी हाफ डे काढून येतो आणि जर ते आले आणि जर काही नसेल तर आपण जाऊया ती वस्तू आणूया. कारण आजचा दिवस तो महत्त्वाचा होता, आज मला ती वस्तू खरेदीच करायची आहे. बघू आता काय होतं बाई माझे कपडे. तर म्हटलं आता आधी लवंगाची सेवा करून घेऊ. तर ह्या लवंगा हातात घेतल्या आहे. तर सेव सेवेला सुरुवात करताना आधी लवंगाने सुरुवात करू, लवंगाच्या याने म्हणजे लवंगाच्या सेवेने सुरुवात करू. नंतर स्वामीचरित्र सारामृत वाचायला घेऊया. आणि हो, स्वामी उठला आहे, बाहेर येतो तो आणि त्याची दीदी खेळती आहे. जसं मी तुम्हाला सांगितलं की नाही माहिती नाही, अगं थोडासा ताप आला आहे, घरातल्या घरात तिला ऊन लागलं, अवघड आहे. चला सेवा करून घेते आणि मग भेटूया, ठीक आहे. तर नंतर मी सेवेला सुरुवात केली आणि जसं तुम्हाला सांगितलं की सेवेची सुरुवात ही मी लवंगांनी केली, तर ती लवंगाची सेवा पण करायला सुरुवात केली. त्याच्याबरोबर मला कुमकुमार्चन करायचं होतं, कुमकुमार्चन पण केलं. नेमकी ती व्हिडिओची जी क्लिप आहे ती मी त्याच्यात इन्सर्ट नाही केली, कारण ते शूटच झालं नाही. एकदा कॅमेरा ऑन केला आणि मला वाटलं शूट होत असेल, पण ते राहून गेलं. तर कुमकुमार्चन झालं. त्याच्यानंतर स्वामीचरित्र सारामृताचं पठण केलं, कारण अर्थात आज जर महाराजांचे स्वामीचरित्र सारामृताचं पठण नाही केलं तर शक्यच नाही ना सगळ्या गोष्टी. तिथून तर सुरुवात होते, सगळ्या गोष्टींचं मूळ तर तेच आहे. म्हणून मग मी स्वामीचरित्र सारामृताला पठण करायला सुरुवात केली आणि अगदी माझे दहा अध्यायच पठण करून झाले, कारण तो उठ उठला होता आणि तो रडत होता. म्हटलं मग बाकीचे अध्याय आपण नंतर करूया. तर मी तुम्हाला म्हटली होती की मी जाणार नाही, पण सुदैवाने, कारण क कसं असतं ना, काही ज्या गोष्टी असतात ते मिस्टरांना जमेल नाही जमेल माहिती नाही, म्हणून आम्ही आता आमच्या पार्किंगमध्ये बसलो आहे आणि स्वामी त्याच्या पप्पाकडे आहे.
रिक्षा.
रिक्षा मागवली आहे, ओला आली की आपण जाऊया आणि ती वस्तू आणूया. ठीक आहे, आणि ती तुम्हाला पण आवडेल मला माहिती आहे. रिक्षा आली, सरप्राईज वगैरे नाही, ती आपल्या सेवेचाच एक महत्त्वाचा भाग आहे.
सरप्राईज.
अजून एक दोन गोष्टी पण भे आली का हो? तर अजून एक दोन वस्तू पण घ्यायच्या आहे, तर त्या जर भेटल्या तर त्या आपण घेऊया. चला. आज मंगळवार ना, मंगळवार तर गर्दी पण. तर ही जी मिरवणूक आहे तर ही तुम्हाला माहिती आहे का, ही मिरवणूक परशुरामांची आहे. मला तरी आठवतं दरवर्षी मला ही मिरवणूक दिसते आणि ही इथेच दिसते, म्हणजे ती आर केवरच दिसते. खरं तर ती खूप लांबून म्हणजे लांबून लांबून येते, पण नेमकी माझा येण्याचा टाईम आणि मिरवणुकीचा येण्याचा टाईम एकच ठिकाणी असतो. तर ही परशुरामांची अतिशय सुंदर अशी मूर्ती होती. तर त्यांचं दर्शन झालं आणि आम्ही थांबलो होतो, म्हटलं मिरवणूक वगैरे बघूया. आवाज होता खूप, तर मग आवाज खूप होता, पण मग स्वामीला काही वाटलं नाही, त्याला सवय नव्हती, पण त्याने पहिल्यांदा एवढं सगळं पाहिलं तर त्याने पण मजा केली. आणि किती सुंदर ना की मला तरी परशुरामांचं दर्शन झालं. आणि त्याच्यानंतर अगदी चालता चालता अतिशय सुंदर असं रेणुका मातेचं मंदिर आहे, जे नाशिकचे लोक आहे आणि जे गावातून <clears throat> जे गावातून जाता गावात जातात त्यांना हे मंदिर माहिती आहे. तर ते पण छान झालं की आधी परशुरामांचं दर्शन झालं आणि नंतर रेणुका मातेचं दर्शन झालं. तर दर्शन वगैरे केलं आणि आम्हाला जी वस्तू घ्यायची होती ती पण घेतली आणि एक ताट पण घेतला, तर तुम्हाला घरी गेल्यावर दाखवेलच. आणि इथे आलो होतो आम्ही जेवण करायला आणि लक इतकं चांगलं की स्वामी झोपला होता म्हणून मग मी आज वर्षानंतर मी ते थाळी खायला आलेली. हां, तर मी घरी आली आणि आता वाजले आहे साडेनऊ, पण मला आजच स्थापना करायची आहे त्या वस्तूची. तर ते ती वस्तू आहे श्रीयंत्र. तर हे ते श्रीयंत्र आहे, तर हे ते श्रीयंत्र आहे की ज्याचं जे मला घ्यायचं होतं. माझ्याकडे ऑलरेडी एक श्रीयंत्र होतं, पण ते छोटं होतं. आता सगळ्यात महत्त्वाचं, छोटं मोठं असं काहीही नसतं.
लक्षात घ्या, श्रीयंत्र ते श्रीयंत्रच असतं. हे माझ्याकडे होतं, म्हणजे खूप आधी घेतलं होतं मी, ते कुंकुमार्चन केले ना त्याचं कुंकू येते. तर हे श्रीयंत्र होतं आणि याचा प्रभावही तेवढाच आहे. आता मोठं श्रीयंत्र घेतल्यावर खूप पैसा येतो असं अजिबात नाहीये, पण आपल्याला वाटतं ना हो की मोठा देवारा आहे तर मोठं श्रीयंत्र असावं. आणि खूप जड आहे हे श्रीयंत्र. तर हे श्रीयंत्र मी केंद्रातूनच घेतलेलं आहे. जी वस्तू गावात घ्यायला चालली होती, झालं असं की जवळचं जे केंद्र आहे तिथूनच मी हे श्रीयंत्र घेतलं. आणि जे वस्तू घ्यायची होती गावात गेली तर गावातून जी वस्तू घ्यायची होती तर ती वस्तू काही भेटली नाही, कारण तो पूर्ण एक सेट होता. तर तो सेट मला पाहिजे होता, तो काही भेटला नाही. म्हटलं आता ठीक आहे. त्यांचं म्हणणं होतं की सोमवारी वगैरे आणू, म्हटलं नाही, ते आता ते आल्यावर मी तुम्हाला सांगेल ते काय होतं. तर हे मी छान असं श्रीयंत्र घेतलं आहे. आता तुम्ही म्हणाल तुम्ही म्हणाल की हे कुठून घेतलं, काय घेतलं. तर बघा, श्रीयंत्र सगळीकडे मिळतं. आता तुम्हाला जिथून योग्य वाटतं, ज्यांच्याकडनं योग्य योग्य वाटतं ते तुम्ही घ्या. फक्त अर्थात भरीव वगैरे घ्या. तर इथे बघा असं एक सिम्बॉल पण असतो. आता हे केंद्र केंद्रातलं आहे म्हणून सांगते, मला बाकीचं काही जास्त माहिती नाही आहे, पण एकदम जड आहे, खूप जास्त जड आहे. आणि याच्यापेक्षा पण एक मोठं होतं, मी तुम्हाला सांगितलं, ते मोठं मला अजून मोठं घ्यायचं होतं. पण मग म्हटलं की कसं होऊन जातं ना की ते ते पण खूप छान होतं, पण जे मला हवं होतं ते अवेलेबल नव्हतं. ते जवळजवळ एवढं आहे ते असं, हां, असं असं काहीतरी आहे ते. ते काय अवेलेबल नव्हतं, पण म्हटलं आजच मला घ्यायचं आहे. आणि डोक्यात माझ्या हेच ठेवून गेली होती, म्हटलं की हेच घ्यायचं आहे पण मोठं पण पाहू. मग ते मोठं न नव्हतं अवेलेबल, मग मी हे घेऊन आली. आणि येस, त्याच्यावर आता आपण सेवा करूया. आणि सेवेच्या पण आधी हे आपल्याला याच्यावर अभिषेक करावा लागेल, तर ते सगळंच करून घेणार आहे मी. कुंकुमार्चन नाही करा, पण अभिषेक वगैरे करून त्याची स्थापना करून ठेवेल आणि मग मंगळवारी कुंकुमार्चन करेल किंवा अष्टमी वगैरे असेल तेव्हा कुंकुमार्चन करेल, पण मंगळवारीच करेल मोस्ट प्रोबॅबली. पण नेमकी झालं असं माहिती का की मी मी गेली तर खरी, पण याच्या खाली जी डिश पाहिजे ना ती नव्हती. कारण बघा आता याच्यावर कशी मी डिश घेतली होती छानपैकी, बघा अशी डिश होती, तर ती डिश घ्यायची लक्षातच नाही, इतकी गडबड होती ना, कारण त्याला कडेवर घेऊन जाणं एवढं गावात खूप अवघड होतं. बिचार मिस्टर मिस्टरांनीच धरलं, पण तो तिथे पण क्याव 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 जास्त चालू होतं. आणि हे एक ताट घेतलंय छानपैकी, याला ठोक्याचं ताट असं म्हणतात, जड आहे. तर हे ताट जड आहे, म्हणजे मला हौस होती की चांदीचं ताट कधी येईल मला माहिती नाही, लवकरच ते पण येईल, बघू महाराजांची इच्छा. तर हे ताट घेतलं आणि हे ताट अर्थात अभिषेकाला किंवा महाराजांची फुलं ठेवायला, माता लक्ष्मीचा अभिषेक करायला किंवा भगवान विष्णूंचा म्हणजेच जी आपली कृष्णाची मूर्ती आहे त्याचा अभिषेक करायला, शंकरांच्या पिंडीचा अभिषेक करायला, थोडक्यात काय अभिषेक करण्यासाठी किंवा नैवेद्य दाखवण्यासाठी हे ताट घेतलं आहे नैवेद्याला. आणि खरं सांगू का, मला ते एक वेगळं घ्यायचं होतं, पण ते जे पाहिजे होतं ना ते भेटलं नाही. म्हटलं ठीक आहे आता हे तरी घेऊ. मग हळूहळू हळू एक एक संपूर्ण सेट असतो बघा, दोन वाट्या असतात आणि हे असतं. तर माझे मिस्टर बोलले की असं करू नको म्हणे, आपण चांदीचंच घेऊ म्हणे. म्हणजे एक सगळा सेट मिळतो बघा तो चांदीचा जेवणाचा. पण आपण जेव्हा कन्यादान कन्यादानाचा जो सेट करत असतो पण तो छोटा असतो, पण जरा व्यवस्थित घेऊ म्हणे, थांब आता. तर मला काही दम नव्हतं थांबायचा, मग मी हे घेऊन आले आणि बघ करू ते पण आपण, ठीक आहे. कारण ते ताट वगैरे तो पूर्ण सेट तर ते अर्थात तो चांगलंच जाईल ते, कारण घ्यायचं असेल तर छोटंसं घेण्यात अर्थ नाही, चांगलं ॲटलिस्ट इतकं तरी पाहिजे ताट वगैरे चांदीचं. बघू आता ते काय मार. आणि ते चांदी वगैरे सोनं काही नाही आहे, पण मला तर कधी चांदी सोन्यापेक्षा मला ते श्रीयंत्र खूप महत्त्वाचं होतं जी आज आपल्या घरी आलं आहे. तर आता याची छानपैकी स्थापना करूया. मी पूजा वगैरे करून घेते. आणि आता सगळ्यात महत्त्वाचं ह्या श्रीयंत्राचं काय करणार आहे, तर हे श्रीयंत्र मी आमच्या तिजोरी तिजोरी म्हणजे जिथे महत्त्वाचे कागदपत्र असतात तिथे मी हे ठेवून देणार आहे. आता ठेवलं म्हणजे मग त्याच्याकडे बघायचं असं अजिबात नाही. जेव्हा जेव्हा मी श्रीयंत्रावर कुंकुमार्चन करेल तेव्हा तेव्हा हे काढणार आणि याच्यावर पण करणार. म्हणजेच कसं करणार, आता समजा हे ताट आहे तर ह्या ताटावर दोन श्रीयंत्र ठेवून आपण दोन्ही श्रीयंत्रावर असंही कुंकुमार्चन करू शकतो. म्हणजे असं पण एक ऑप्शन आहे बुवा. हां, तर असा पण एक ऑप्शन आहे. तर ठीक आहे, चला आता नेमकी माझं एक प्रॉब्लेम झाला, आता हे ठेवायचं कशावर तो मोठा प्रश्न पडलाय. बघू आता काहीतरी एखाद्या स्टीलच्या डिशवर, किंवा आता गावात जाणं तर शक्य नाही आहे. आज फक्त ते एक मुहूर्त होता म्हणून मिस्टर घेऊन गेले, नाही तर एरवी ते पण घेऊन जात नाही. चला आता आपण पहिले सेवा करून घेऊया, मग बोलूया. तर मी इथे कुंकुमार्चन केलं, पण फक्त एकच वेळा श्रीसुक्तम म्हटलं आणि थोडंसं कुंकू त्याच्यावर वाहिलं. म्हटलं की आली आहे तर एकदा तरी श्रीसुक्तमचं पठण करूया.
आता याच्यावर कमळगट्ट्याची माळ ठेवते. झालं असं होतं की माझ्याकडे छोटं श्रीयंत्र होतं आणि त्याच्यावर कमळगट्ट्याची माळ फार मोठी व्हायची ती, म्हणून मग मी छोटी कमळगट्ट्याची माळ घेतली होती. आता ही मी वापरणार, कारण बऱ्याच वेळा असं होतं की कमळगट्ट्याची माळ आपली बऱ्याच वेळा खराब होते. म्हणजे ती होते माझी तर बापरे आतापर्यंत तीन चार वेळा ती माळ आहे ती खराब झालेली आहे. तर ती ओवायला पण बऱ्याच अडचणी येतात, म्हणून मग मी म्हटलं छोटं, कारण तेव्हा छोटं श्रीयंत्र होतं. तर मग आता याचाही मान सन्मान करून आता ह्या आजच्या दिवस असंच ठेवूया आपण इथे, आणि मग उद्या आपण तर कुंकुमार्चन मी मंगळवारीच करेल. आता फक्त श्रीयंत्राची स्थापना करून झाली आणि कुंकुमार्चन नंतर करूया. आजच्या दिवस हे असंच ठेवेल मी आणि उद्या त्यांच्या जागेवर त्यांना ठेवून देईल. म्हणजेच कुठे माता लक्ष्मीच्या समोर श्रीयंत्र असतं आणि भगवान शंकरांच्या समोर रुद्रयंत्र असतं, असं असतं ते म्हटलं जातं. मग ते त्याच्या जागेवर जाईल आणि जे छोटं आहे ते आपण कपड्यात ठेवूया. या पद्धतीने हाऊस होती, आता हौशीला मोल नसतं असं म्हटलं जातं ना, तसंच ते माझं होतं. बघूया आता. आणि असं अजिबात नाही आहे की मी कुठून श्रीयंत्र घेऊ. महिलांनो, तुम्हाला जिथून योग्य वाटतं तिथून तुम्ही घ्या. दुसरं की मोठं श्रीयंत्र घेतल्यावर मोठे पैसे येतात असं अजिबात नाही आहे. खरं तर जे जे छोटं य श्रीयंत्र आहे ना, तर ते खरं देवघरात स्थापना करण्यासाठीच ते छोटं ठेवलेलं आहे, त्याची साईज. पण तसं मी तुम्हाला सांगितलं की हौशीला मोल नसतं ना, आपल्याला फार हौस असते मोठं मोठं करायचे, तसं त्यातली पण मी एक आहे, म्हणून मग मी ते घेतलं. बऱ्याच लोकांचं असं म्हणणं असतं की श्रीयंत्र घरात ठेवायची काही गरज नाही आहे किंवा नाही ठेवलं तरी चालतं, पण मला अनुभव आहे श्रीयंत्राचा, मला खूप तगडा अनुभव आहे. आणि मुळात फक्त श्रीयंत्र घरात ठेवून त्याला धूळ लागेपर्यंत काही अर्थ नाही, तेवढी सेवा झाली पाहिजे. ती सेवा होते आपल्याकडनं. एखादी वस्तू, यंत्र किंवा मूर्ती, फोटो घरात आणला की आपल्याकडनं ती सेवा घडत राहते, आपण त्या गोष्टीला बांधील असतो. असो, हे प्रत्येकाचं वैयक्तिक मत असतं, आपण त्याच्याबद्दल काही बोलू शकत नाही. आणि अर्थात महाराष्ट्र हा आहेच आपल्यासोबत. तर चला आता आजचा व्हिडिओ तेच थांबवते मी, आणि तुम्हाला परत एकदा अक्षय तृतीयेच्या खूप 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 साऱ्या शुभेच्छा. अक्षय आज केलेलं काम आपल्याला अक्षय रा राहू दे, ज्याला कधी क्षय नसावा. आज सगळ्यांच्या आयुष्यात चांगलंच घडलेलं असेल, यात काही शंका नाही. ठीक आहे, चला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. आणि श्रीयंत्र कसं वाटलं नक्की सांगा. कोणाकोणाकडे असं श्रीयंत्र आहे मला माहिती आहे, म्हणजे बऱ्याच स्वामी भक्तांकडे इतकंच मोठं श्रीयंत्र असेल. ठीक आहे, धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.